नमस्कार. संन्यस्त सुखाचा काठ आजचा पाचवा भाग. स्त्रीची अनेक विध रूपं ग्रेसांच्या कवितेत येतात. कधी ती मिथकातली असतात, कधी प्रत्यक्षातली असतात. अनेकदा त्यांच्या कविता वाचताना आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की ग्रेस नेमकं कोणाबद्दल बोलतायत, म्हणजे आईबद्दल, प्रेयसीबद्दल की मुलीबद्दल, की ते सांगतायत नियतीबद्दल, परमेश्वराबद्दल. सांज घराला आली, चरणांची जुळवित वेल, तू दीप उजळिले तेव्हा प्राणात उगवले फूल. ग्रेसांच्या कवितेत तू हे सर्वनाम संदिग्ध आहे असं म्हटलं गेलंय. दीपकना याविषयी काय वाटतं ते जाणून घेऊया आजच्या भागात.
नमस्कार. सर्वप्रथम मला एक गोष्ट अत्यंत आनंदाने सांगावीशी वाटते की मराठी अस्मिताकडून आत्तापर्यंत प्रकाशित झालेल्या दोन कवितांना आपण उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. ज्या कारणाकरता आम्ही हे करतो आहोत ते कारण कुठेतरी सार्थकी लागल्यासारखं वाटलं, त्याबद्दल हे दोन ऋणाचे शब्द. आजची आपली पाचवी कविता आहे निरोप. मी आधी संपूर्ण कविता वाचतो आणि मग आपण एक एक कडव्याच्या अर्थाचा आस्वाद घेऊ. निरोप. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे, पाऊस कुठे तरी वाजे, हृदयाचे तुटती धागे. शेतावर ढग अडलेला, घे त्याला मागून पाणी, झाडावर कोकिळ येता, घे मागून एक बिराणी. या फुलपाखरांनाही ती उरेल मरणा वाचून, सगळ्याच ऋतूंना मिळते दुःखाचे उत्कट दान. भरपूर सोडली आहे पडवीत निजेला जागा, अन दूर तुझ्याहून दूर प्राचीन फुलांच्या बागा. थिजलेल्या वेळू मधले लगटेल तुलाही वारा, पाऊस थांबल्यावरही तारांच्या पडतील गारा. उद्ध्वस्त मंदिरे येतील नजरेत तुझ्या दीप्तीने, खंडांतर करते पक्षी दिसतील तुला तृप्तीने.
माझ्याहून गर्द मिठीचा अंधार गळ्याला येईल, शिल्पास रूप देणाऱ्या हातांचा विळखा होईल. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. तळ हातावरचा फोड फुटणार अशा अनुराधे. वेदनेस नसते वीण, पडछाया तुडवित जाणे. वेदनेस नसते वीण, पडछाया तुडवित जाणे. अंगाईत फक्त मुलांना तू सांग एवढे गाणे. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. ग्रेसच्या कवितांचं एक वैशिष्ट्य आपल्या असं लक्षात येईल की ग्रेसच्या कवितेतली स्त्री ही कधी आई, कधी मुलगी, कधी सखी म्हणून येते आणि हे सगळं एकमेकांमध्ये असं गुंतलेलं असतं. एक ठाशीव प्रकारची प्रतिमा येत नाही स्त्रीची कधीच, की आता आईची कविता ऐका, आता मुलीबद्दलची ऐका, नाही. त्यामुळे स्वतः कवी काय म्हणून गेलाय की माझी कविता एक बेट आहे, मी स्वतःच एक बेट आहे सगळ्यांपासून तुटलेलं. या बेटावरून परतण्याची कुठलीही हमी वाचकाला मी देत नाही. ज्याने त्याने स्वतःची होडी घेऊन आलं पाहिजे आणि परत गेलं पाहिजे. आता होडी हा अर्थ तुम्ही अर्थ या अर्थाने घ्या. होडी हा शब्द म्हणजे वाचकाने यावं, आपल्या आपल्या अर्थाने कवितेकडे पाहावं, आपला आपला अर्थ जो आपल्याला कळलाय तो घेऊन परत जावं. त्या अर्थात ती स्त्री प्रतिमा कधीतरी आई वाटेल, कधीतरी मुलगी वाटेल आणि कधीतरी सखी वाटेल. ही जी संदिग्धता आहे हे ग्रेसच्या ग्रेस यांच्या कवितेचं स्थायी वैशिष्ट्य आहे. ग्रेस यांच्या प्रत्येक कवितेमध्ये ही संदिग्धता, एखादी जागा सोडतो ना आपण, तशी अशी सोडलेली आढळेल. तुम्ही ते पिकअप करायचं, ज्याला इन बिटवीन the lines म्हणतात ते. आता ही कविता बघूया. मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. पाऊस कुठेतरी वाजे, हृदयाचे तुटती धागे. मी खरंच दूर निघालो आहे, तू नेहमीसारखी माझ्या मागे मागे येऊ नकोस. हृदयाचे धागे तुटावेत असा कुठेतरी पाऊस कोसळतोय. पावसाच्या एका थेंबाबरोबर, एका थेंबाच्या त्या आवाजाबरोबर हृदयाचा एक धागा खणखण तुटतोय. म्हणजे धारांनी पाऊस कोसळत असेल तेव्हा माझ्या हृदयाची शकलं होत आहे, त्याची एक एक धागे तुटतायत. तो कुठेतरी वाचतोय पाऊस, तो वाचण्या इतका प्रचंड पडतोय. मी खरंच दूर निघालोय, तू नको येऊ माझ्या मागे.
आता मी नसताना काय होईल? शेतावर ढग अडलेला, त्याला मागून घे पाणी. एखादा ढग कुठेतरी शेतावर अडलेला असेल, त्याच्याकडून पाणी मागून घे. झाडावर कोकिळ येता, घे मागून एक विराणी. तिच्याकडून एक विराणी मागून घे, ती वाऱ्यावर जात राहील विराणी तू मागितलेली. म्हणजे जो जे देतोय, ढग पाणी देतोय, कोकिळ विराणी देतोय, ती मागून घे, त्यांच्याकडून सरळ मागून घे, देतील ते. हे बघ, ही जी फुलपाखरं आहेत, या फुलपाखरांनाही ती उरेल मरणा वाचून. सगळ्याच ऋतूंना मिळते दुःखाचे उत्कट दान. ही फुल ही विराणी या फुलपाखरांनाही मरणा वाचून सुद्धा उरेल. त्यांना त्यांच्या आयुष्यात ती मिळेल विराणी, ती उरेल त्यांच्याकरता. तू किती मागून घेतलीस तरी काळजी करू नकोस, त्यांना मरण येण्याआधी त्यांना ती मिळेल. तू मागून घेतलीस तरी तू ती विराणी संपवू शकणार नाहीस. का संपवू शकणार नाहीस? कारण लक्षात ठेव, सगळ्यात अंतिम काय आहे ते दुःख आहे, सगळ्यात स्थिर काय आहे ते दुःख आहे, सगळ्यात अचल काय आहे ते दुःख आहे, सगळ्यात टिकणारं काय आहे ते दुःख आहे, सगळ्यात नश्वर काय आहे ते दुःख आहे. बाकी सगळं निघून जाणार आहे, दुःख जाणार नाही. त्यामुळे सगळ्याच ऋतूंना दुःखाचं उत्कट असं दान निसर्ग देत असतो. त्यामुळे तू किती विराणी कोकळेकडून मागून घेतलीस तरी त्या फुल फुलपाखरांकरता पण ती उरेल. तू काळजी करू नकोस, तू मागून घे. बरं, तुला असं वाटलं की विश्रांती घ्यायची आहे तर भरपूर सोडली आहे पडवीत निजेला जागा, अन दूर तुझ्याहून दूर प्राचीन फुलांच्या बागा. आपल्या घराच्या पडवीत तुझ्या निजेकरता खूप जागा सोडली आहे, तुझंच आहे सगळं ते. आता कोणीतरी निघून जातं ना, तेव्हा उरलेल्या माणसाला जागा उरते. आता जागा ही प्रत्येकाची प्रत्येकाशी वेगवेगळी असते. मी माझ्याकडून तुला पडवीत जागा सोडून निघालोय, म्हणजे तुझी ती काळजी मी घेतली आहे. तुला नीज यावी, तुला शांतपणे झोप यावी, याच्याकरता पडवीत मी जागा सोडली आहे. पण एक लक्षात ठेव, तुझ्यापासून फार दूर आहेत त्या प्राचीन अशा फुलांच्या बागा, त्यामुळे त्यांचा उगी शोध घेत बसू नकोस. तू थकलीस की पडवीत आपली नीज, पडवीत शांतपणे विश्रांती घे. त्या प्राचीन फुलांच्या बागांच्या मागे जाऊ नकोस, जे मी आयुष्यभर गेलो कदाचित, तू जाऊ नकोस, त्या खूप दूर आहे तुझ्यापासून. आता काही वेळेला हा स्वर हा सखी करता होतो, काही वेळेला मुली करता एखाद्या पित्याचा होतो, काही वेळेला मुलाचा आई करता होतो. पण पिता आणि सखी हे मात्र इथे अगदी जवळचं नातं वाटतं. मुली करता लिहिलेली कविता आणि सखी करता, त्यामुळे या दोन्ही स्त्री प्रतिमांच्या काठावरून ही कविता जाते. इथे आईबद्दल आईबद्दल असं वाटत नाही असं म्हणायला जागा आहे.
आता पुढे सांगतायत, थिजलेल्या वेळून मधला लगटेल तुलाही वारा. ग्रेसांच्या शब्दकळेचे एक वैशिष्ट्य असं आहे की ते वर्णन इतकं ज्याला प्रतिमा उभी राहील असं करतात. थिजलेल्या वेळून मधला, वेळू उभे असतात, वेळू म्हणजे बांबू, बांबूची झाडं उभी असतात, त्यातनं जो वारा वाहतो त्यामुळे तर तो वारा त्यांना लगटेल तर तुला येऊन लगटेलच. ते वेळू थिजलेले आहेत, त्यांच्यात स्वर नाहीये, ते थिजलेले आहेत. एखादा काळ येऊन थांबतो ना, कारण आयुष्यातनं एखादं चांगलं माणूस, आपल्या जवळचं माणूस, आपल्या प्रेमाचा माणूस निघून गेलं की आपल्याकरता काळ थांबतो, आपल्याकरता काळ थिजतो, थिजलेलं असतं. It's a frozen time. आपण शांतपणे, म्हणजे कारण आपल्याकरता काहीच हालचाली घडत नाहीत, ते सगळं असं शांतपणे थिजून जातं, जागच्या जागी तिथेच स्थिर होऊन जातं. म्हणजे एखादं चलत चित्र एकदम स्थिर चित्र व्हावं असं आपलं माणूस आयुष्यातून निघून गेल्यानंतर होतं. म्हणून थिजलेल्या वेळून मधला लगटेल तुलाही वारा, पाऊस थांबल्यावरही तारांच्या पडतील गारा. आता गारा पडलं, पावसात गारा पडतात, पावसाच्या आधी गारा पडतात, पावसाबरोबर गारा पडतात, पण पाऊस थांबला, पाऊस निघून गेला त्याच्या मुक्कामाला, तुझ्या तुझ्या घरावरून पाऊस पुढे निघून गेला तरी तारांच्या गारा पडतील. एक एक उल्कापात हे गारेसारखं आहे तुझ्याकरता, त्यामुळे तेही तुला मिळणार आहे. तू नको माझ्या मागे येऊ, तुला पाऊस मिळणार आहे, तुला वारा मिळणार आहे, जे जे निसर्गाचं आहे ते तुझ्याकरता सगळं सोडून गेलोय मी, सोडून जातोय. उद्ध्वस्त मंदिरे येतील नजरेत तुझ्या दीप्तीने. प्रकाशमान अशी झालेली उद्ध्वस्त मंदिरं तुझ्या नजरेत येतील जेव्हा आकाशाकडे बघशील. आता वारा लगडून गेला, पाऊस थांबला, तारांच्या गारा झाल्या, तुझ्या नजरेत त्या दीप्तीने प्रकाशमान होऊन उद्ध्वस्त अशी मंदिरं येतील. तिकडे बघता बघता तुझ्या लक्षात येईल, खंडांतर करते पक्षी दिसतील तुला तृप्तीने. या खंडावरून त्या खंडात निघून जाणारे, स्थलांतर करणारे, खंडांचं अंतर पार करणारे अनेक पक्षी तुला तृप्तीने निघून जाताना दिसतील. पक्षी नेहमी स्थलांतर करतात, तिथे ज्या अन्न पाण्याकरता येतात, ज्या गरम प्रदेशात ते येतात, जिथे येतात तिथे त्यांचे पोट भरलं की ते पुढच्या प्रवासाला निघून जातात. ते अमुकच एका विषय भागात राहतील असं नाही. त्यामुळे उद्ध्वस्त मंदिरं येतील नजरेत तुझ्या दीप्तीने, खंडांतर करते पक्षी दिसतील तुला तृप्तीने. आपल्या मागे आपल्या सखीचं किंवा आपल्या मुलीचं काय जे होणार असेल तेव्हा तिच्या नजरेपुढे काय काय येत राहील याचं एक चित्र प्रतिमपणे ग्रेस या कवितेत उभे करतात. पुढे सांगतात, आता सगळा निसर्ग बघून झाला, वारा झाला, पाऊस झाला, ऊन झालं, मंदिरं झाली, गोपुरं झाली, पक्षी झाले. आता माझ्याहून गर्द मिठीचा अंधार गळ्याला येईल. माझ्याहून अत्यंत गर्द, अत्यंत दाट, अत्यंत ज्याला घनदाट म्हणता येईल अशा गर्द मिठी असलेला अंधार तुझ्या गळ्याला येईल. अंधार येईल, अंधार पडेल हे सांगण्याची पद्धत बघा कशी आहे. माझ्याहून गर्द मिठीचा म्हणजे माझी मिठी काहीच नाही. मी तुला किती घट्ट मिठी मारली असेल, अगदी घट्ट हृदयाशी धरून तुला मिठी मारली असेल, तरी त्याहून गर्द अशा मिठीचा अंधार गळ्याला येईल. अंधार तुझ्या गळ्याला येईल. शिल्पास रूप देणाऱ्या हातांचा विळखा होईल. एखादा शिल्प असतं, त्याला हात रूप देतात ना, त्या हातांचा असा एक विळखा तुझ्याकडे येईल. ते शिल्प भंगेल किंवा शिल्प शिल्पातनं हात निघतील आणि तुझ्या गळ्याभोवती येतील. जे इतका गर्द अंधार तुझ्या गळ्यात मिठीला येईल की त्या हातांचा असा विळखा तुला पडेल, जणू काही एखाद्या शिल्पातनं हात निघून त्यांचा विळखा पडावा इतके जवळ तुझ्या त्या अंधार येईल, इतका तुझ्या गळ्याशी येईल. मी खरंच दूर निघालो, मी खरंच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. तळहातावरचा फोड फुटणार अशा अनुराधे. अशा हट्टाने त्या तळहातावरच्या फोडासारखं तुला मी जपलेलं आहे. इथे असं वाटतं की ही पित्याने मुलीकरता लिहिलेली कविता आहे, पण तळहातावरच्या फोडाप्रमाणे आपण आपल्या प्रिय व्यक्तीला जपतो, ती मुलगीच असते असं नाही. तळहातावरचा फोड जपणं हा एक वाक्यप्रचार आहे, आपल्याला माहिती आहे. पण तो फोड त्या अनुराधे फुटेल तुझ्या, नको माझ्या मागे मागे येऊ. त्या हट्टाने तो फोड फुटू शकेल, तो फोड राहणार नाही, त्यामुळे त्याच्यासारखं जपतो. एक लक्षात ठेव, आयुष्यातलं सत्य आता शेवटी कवी सांगतो. वेदनेस नसते वीण, पडछाया तुडवीत जाणे. वेदनेला काही वीण वीण नसते, आपली पडछाया तुडवीत जाणं एवढंच वेदनेच्या हातात असतं. म्हणजे वेदनेला असं काही नाहीये की अशा पद्धतीची एक वीण असेल, एक त्याला काहीतरी त्याला जी त्याला आपण ज्याला म्हणतात ना की एक वीण असते ना म्हणजे जगण्याची, तशी तसं काही नसतं वेदनेला. वेदनेमध्ये काही अशी इथेच जन्माला येईल, इथेच वीण घालेल, अमुक एक पद्धतीने येईल असं नाही. वेदना ही त्यात कुठली आपुलकी नाही. वेदनेकरता सगळे सारखे आहेत. वेदना ही नातनिरपेक्ष आहे, वेदना ही व्यक्तिनिरपेक्ष आहे, वेदना ही स्थलकाल निरपेक्ष आहे. वेदनेस नसते वीण, इथेच अमुक ठिकाणी वेदना जन्माला घालेल असं काही नाहीये. वेदनेला सगळं सारखं आहे, वेदनेपुढे सगळे समान आहेत. त्यामुळे वेदनेला आपुलकी नाही, तिच्याकरता सगळे समान आहे. त्याच्याकरता कुठलेही तिच्याकरता अमुक एकाच माणसाला वेदना देईल त्याच्याबद्दल काही प्रेम आहे असं काही नाही. वेदनेस नसते वीण, पडछाया तुडवीत जाणे.
काही लोक असे असतात जगात ज्यांना दुसऱ्यांची छाया तुडवण्यामध्ये आनंद मिळतो. पडछाया ज्या असतात त्या तुडवत जाण्यात आनंद मिळतो, त्यांच्या छाया नष्ट करण्यात आनंद मिळतो, त्यांचे उरलेले सगळ्या ओळखी नष्ट करण्यात आनंद मिळतो, त्यांच्या मागे लांबलेल्या सावल्या नष्ट करण्यात, त्या तुडवून टाकण्यात आनंद मिळतो. अशी लोक असतात. वेदनेला जशी वीण नसते तशी अशा लोकांनाही काही नसतं. त्यांना पडछाया तुडवणं एवढंच माहिती असतं. माझी जी निघून गेल्यावर जी काही पडछाया मागे उरली आहे, जी काही माझी सावली उरली आहे, ती तुडवून जाणे, पडछाया तुडवून जाणे हे काही लोकांचं काम असतं. पण एक लक्षात ठेव, मुलांना मात्र तुझ्या अंगाईत तू हे गाणं सांग, म्हणजे त्यांच्या आयुष्यात सावध राहतील. वेदनेस नसते वीण, पडछाया तुडवीत जाणे, अंगाईत फक्त मुलांना तू सांग एवढे गाणे. तुझं मन तू कोकिळेपासून, वाऱ्यापासून, पावसापासून, ताऱ्यांपासून, झाडांपासून, उन्हापासून सगळीकडे रमव, अंधारात रमव, पण मुलांना फक्त एवढं सांग. ती सखीची मुलं, त्याची पण त्यांची पण मुलं असू शकतात, हा पिता असू शकतो, स्वतः मुलीच्या मुलांना सांगायला सांगतो किंवा सखीला सांगतोय की आपल्या मुलांना एवढंच सांग, हे एवढं गाणं मात्र सांग. वेदनेस नसते वीण, पडछाया तुडवीत जाणे, अंगाईत फक्त मुलांना तू सांग एवढे गाणे. मी ही कविता परत एकदा वाचतो सगळी आणि मग आपण थांबूया. बाप किंवा प्रियकर निघालाय, त्याच्या मागे मागे जाण्याची मुलीला किंवा सखीला सवय आहे. आज मात्र त्याने निग्रहण ठरवलंय की आता निघून जायचं, आता परतायचं नाही, म्हणून तो निरोप घेतोय. कवितेचं नाव आहे निरोप. आणि तो सांगतोय, मी खरेच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे, पाऊस कुठे तरी वाजे, हृदयाचे तुटती धागे, शेतावर ढगाडलेला घे त्याला मागून पाणी, झाडांवर कोकिळ येता घे मागून एक विराणी, या फुलपाखरांनाही ती उरेल मरणा वाचून, सगळ्याच ऋतूंना मिळते दुःखाचे उत्कट दान. भरपूर सोडली आहे पडवीत निजेला जागा, अन दूर तुझ्याहून दूर प्राचीन फुलांच्या बागा, थिजलेल्या वेळू मधला लगटेल तुलाही वारा, पाऊस थांबल्यावरही तारांच्या पडतील गारा, उद्ध्वस्त मंदिरे येतील नजरेत तुझ्या दीप्तीने, मी जाण्याच्या दिशेकडे बघशील, उद्ध्वस्त मंदिरे येतील नजरेत तुझ्या दीप्तीने, खंडांतर करते पक्षी दिसतील तुला तृप्तीने, माझ्याहून गर्द मिठीचा अंधार गळ्याला येईल, शिल्पास रूप देणाऱ्या हातांचा विळखा होईल.
मी खरंच दूर निघालो, तू येऊ नको ना मागे. तळहातावरचा फोड फुटणार अशा अनुराधे. वेदनेस नसते वीण पडछाया तुडवित जाणे. अंगाईत फक्त मुलांना तू सांग एवढे गाणे. धन्यवाद.